सगळे भात तर खाल्ला असेल. रेशनिंगच्या भाताचं मी बनवत आहे टमाटर घालून भात मस्त होतं, सगळ्या भाज्या वगैरे घालून. लहान मुलांसाठी पौष्टिक आहे, असं नक्की बनवा. सगळ्या भाज्या आपल्या घरात काय काय सगळं सगळं घालून बनवायचं, मस्त होतं, अप्रतिम होतं. वरनं तुपाची धार सोडायचं, गरमागरम खायचं. चला मंडळी, सुरुवात करूया. का नाही मंडळी, मी सगळं साहित्य दाखल्याला घ्यायचं, वाटाणे घ्यायचं, गाजर घ्यायचं, कांदा बारीक असं चिपळा बारीक चिरून घ्यायचं, हिरव्या अक्कल लसूण घ्यायचं, हिरवी मिरची घ्यायचं मस्तपैकी. मग घेवडा होतं म्हणून घेवडा पण घेतले मी. स्वच्छ बटाटा धुवून पाण्यामध्ये ठेवले, मिठाच्या नंतर काळा पडत नाही, मस्त होतं. मग त्याच्यामध्ये मेथीची भाजी, पालक, हरभऱ्याची भाजी, पालक पण मस्त मी घरातले घेतले. मग मस्तपैकी कोथिंबीर हिरवीगार, टमाटे 7-8 घेतले. आता भरपूर टमाटे स्वस्त वगैरे झाले. तुम्ही असं नक्की ट्राय करून सांगा, कुणाकुणाला आवडलं कमेंट करून सांगा. चला मंडळी, चूल पेटवून घेऊ. टमाट्याची प्युरी बनवून घेतले मंडळी. कुणाकुणाला व्हिडिओ आवडत असेल त्यांनी लाईक करा. चला मंडळी, का नाही चुलीवर ठेवले कुकर छान मस्तपैकी गरम झाल्यानंतर तूप घातले. तूप घालून 2 माप तेल घातले. मग लसूण अक्कं राहिलेलं तसंच घातले. मस्त 1-2 मिनिट परतून घ्यायचं. लालसर झाल्यानंतर खडे मसाले, शहाजिरे, जिरं, एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, लवंग घालून सगळे थोडं 2 मिनिट परतून घ्यायचं. लालसर होतं आहे तवर मस्त होतं. असं नक्की बनवा. कुणाकुणाला व्हिडिओ आवडत असेल त्याने मला कमेंट करून सांगा मंडळी. काय नाही, मग हिरवी मिरची घालायची. थोडं मी मोठं मोठं चिरले, म्हणजे 2.5 वर्षाची मुलगी आहे त्याच्यासाठी मी बनवत आहे. मस्त होतं, वजन वगैरे वाढण्यासाठी मस्त आहे. नक्की मुलं भाज्या खात नाहीत ना, असं त्यांच्या पोटामध्ये घालायचं, नक्की आवडेल त्यांना. कोण वळखत नाहीत मुलं. मस्त भात केल्यानंतर खातात. 1-2 मिनिट परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं चिमटभर मीठ घालायचं. मस्त म्हणताना लालसर परतलं मऊ पडतं आहे. मग त्याच्यामध्ये घालायचं आलं लसणाची पेस्ट, वरनं घालायचं मस्तपैकी. 2 मिनिट परतून घेतल्यानंतर घालायचं. का नाही मंडळी, झटपट पटापट 15-20 मिनटात तयार होतं. तीन तीन शिट्ट्या देऊन घ्यायचं. इकडं भात स्वच्छ भाताला भिजवायचं राहिलं तर भिजवा, मी तर काय भिजवत नाही. तांदूळ कोण कोण भिजवतं म्हणतात. रेशनिंगचं भात असं नक्की मस्त होतं, ट्राय करून सांगा मला कुणाकुणाला आवडलं काय काय नाही व्हिडिओ. मग त्याच्यामध्ये थोडंसं आलं लसणाची पेस्ट घालत आहे. थोडंसं 1-2 मिनिट परतू द्यायचं, लालसर होतं आलं आहे. त्याच्यात आलं लसणाची पेस्ट घातले. आपल्या चवी मसाले वगैरे आपल्या आपल्या आवडीप्रमाणे घालू शकता तुम्ही, कुणाकुणाला तिखट वगैरे बघून. आलं लसणाची पेस्ट घातले, 2 मिनिट परतायचं मस्तपैकी. परतून हे होतं भात. मग त्याच्यावरी घालायचं बटाटे. मस्तपैकी बटाटे घालून परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर 1-2 मिनिट अजून थोडं परतून घ्यायचं, मस्त होतं.
परतून घेतल्यानंतर खडे आपल्या घरामध्ये काही का मसाले सगळे घालायचं, पण मुलांच्या तिखट ह्याच्याने प्रमाणे घाला तुम्ही. मोठे असले तर जास्त घालू शकता, छोटे असले तर कम प्रमाणामध्येच वापरा मसाला. मस्त होतं असं सगळं तुम्ही पण घालून तुमच्या मुलं कोण खात नाही त्यांना द्यायचं. एक 7-8 टमाट्याचं पेस्ट केलेलं प्युरी घालून घ्यायचं. त्याला 2-3 मिनिट तेल सुटतपर्यंत पूर्ण त्याला परतून घ्यायचं. मी घेत आहे परतून, पूर्ण तेल सुटत होत नाही तर हलवून घ्यायचं मस्तपैकी. हे झालं तेल सुटलं, मग भाज्या आपण लास्टला घालायचं सगळ्यात, नाहीतर भाज्या सगळे हे होतं आहे. हे हरभऱ्याची भाजी, पालक, थोडंसं कांद्याची पात पण होती म्हणून माझ्याकडे मी घातले. हिरवीगार पालक मी माझ्या ह्याच्यामधले घेतले. मस्तपैकी सगळ्या भाज्या तेल सुटून पूर्ण पाणी राहिलं सगळं आटलं टमाट्याचं. मी सगळ्या भाज्या घालत आहे, नंतर ना लास्टला घालायचं भाज्या. ही पालक, ही कांद्याची पात, मेथी, हरभऱ्याची भाजी सगळं घालून 1-2 मिनिट परतून घ्यायचं मस्तपैकी. परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं हळद. हळद घालायचं आपल्या आयुष्य किती मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये भात बनवत आहे. त्याच्या निमित्तानं एक छोटं आपलं हळद चमचा घालायचं, 2 चमचे लाल चटणी छोटे चपातीचं असतं त्या प्रमाणामध्ये पण तुम्ही घालू शकता. मस्त होतं, नक्की सांगा कुणाकुणाला आवडलं. मग मीठ पण घातले, लाल चटणी घातले, लागेल तसं घातले. 2 मिनिट परतून घेतले. परतून घेतल्यानंतर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बनवत आहे तर पाणी ओतले, पाणी उकळलेले येते तर अर्धा किलो तांदूळ घेतले स्वच्छ असं गळस गळस चोळायचं, लय घाण असतं. मग ते पाणी पूर्ण पांढरं होतपर्यंत हे ठेवलं. मग चुलीवरलं पाण्याला आली उकळी. उकळी आल्यानंतर घातले भात, स्वच्छ धुवून ठुलाला नितरून घातलं पाणी, भात घालून घेते. मस्तपैकी होतं असं नक्की बनवा. कुणाकुणाला आवडलं, कोणकोणाचे मुलं असं भाजी वगैरे खात नाहीत असं त्यांच्यासाठी बनवू शकता तुम्ही. मस्त होतं, लहान मुलासाठी पौष्टिक, शरीरासाठी उपयोगी आहे. सगळ्या भाज्या खाण्याची. मग थोडं वरनं लिंबूची फोड पिळायची मस्तपैकी. म्हणताना रेशनिंगचं भात कोण कोण म्हणताना चिकट होत नाही, लिंबूची फोड पिळल्यामुळं चिकट होत नाही. 2 मिनिट हलवायचं, हलवून मीठ वगैरे बघायचं, चवीप्रमाणे मीठ वगैरे कम असलं तर घालायचं. घालून झाकण लावून कुकरला 3 शिट्ट्या होऊ द्यायचं. मस्तपैकी होतं असं नक्की बनवा तुम्ही पण. मी बनवत आहे. माझी प्राची 2.5 वर्षाची आहे, तिला खूप आवडतं असलं भात, भाज्या वगैरे घातलेलं. मग त्याच्यावरनं मी काय केलं, मटकी आलेलं घरात उसळ होती, मी भिजवून घरातल्या घरात मोडा ट्राय करत होते. मग ह्याच्यामधले एक वाटीभर घेतली, हे पण घातले. मुलांच्या पोटामध्ये सगळ्याच भाज्या जातात, तर टेन्शन नाही का नाही. कोथिंबीर जरा वरनं घालायचं, 3 शिट्ट्या देऊन घ्यायचं. हे झालं भात तयार, गरमागरम. कसं वाटत आहे ते नक्कीच सांगा. हे झालं भात पूर्णपणे तयार. मग मी भरत आहे, ताटात काढले, प्राचीला खाऊ घातले. मम्मी म्हणली प्राची मस्त झालं आहे मम्मी भात.